तर नमस्कार सर्व शेतकरी मंडळीला तर आज तारीख आहे अठरा दहा दोन हजार पंचवीस तर आज बघणार आहे आपण येवल्याचा मका बाजार भाव आणि असेच रोजचे मका आणि कांद्याचे भाव जाणून घेण्यासाठी आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा तर चला बघूया आजचा मका बाजार भाव भारा। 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 बघ काय बघले चौदा नंबर कुठले तुम्ही तामडा किती वाजता झाले काढून किती दिवस झाले काढून आठ दिवस काल काय आणि आज अठराशे वीस गेली काय भाऊ गेली तेराशे अठ्ठेचाळीस कुठले तुम्ही

अकराशे रुपये अकराशे रुपये कुठले तुम्ही बाबळगाव बाबळगाव किती दिवस झाले मका काढून तीन दिवस झाले <laughs> काका काय भाऊ गेली म्हाका चौदाशे कुठले तुम्ही येवल्याचे किती दिवस झाले मका काढून चार पाच दिवस काय भाव गेले दादा सतरा पंचवीस कुठले तुम्ही खानगाव किती दिवस झाले मका काढून काय भाव गेले दादा मका कुठले तुम्ही किती दिवस झाले मका काढून पाच सहा दिवस पाच सहा લાઈ 1200 રૂપિયા એ મે એકવાર વિડિયોમાં દી હા માંગ 1200 મારા દીસરને મળ્યો તો હા બોલો મારા યા છે હા 11 12 13